आज माझ्या एकट्याच्या चेहऱ्यावरती नाही महाराष्ट्र महाराष्ट्रातला गावगाड्यातला जो माणूस आहे शेतकरी आहे कष्टकरी आहे उपेक्षित आहे बहुजन आहे त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आज हर्ष्य फुरलेलं आहे दोन हजार एकोणीसला ला ज्या जनतेने माझे देवाभाऊला मुख्यमंत्री पदासाठी बहुमत दिलं होतं त्यांचा विश्वासात केला आणि त्या विश्वासघातामध्ये जे आनंदात होते मजेत होते त्यांना दोन हजार चोवीस ला त्यांच्या धोंगणावरती लात घालून त्यांना राजकारणातून बाहेर जनतेने काढलेले आहे आणि पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती माननीय देवभाऊ उद्या संध्याकाळी पाच वाजता विराजमान होत आहेत याच्यासारखा दुसरा आनंद माझ्या आयुष्यात असू शकत नाही ज्या व्यक्तिमत्वावरती गेली पाच वर्ष त्यांना अप्पालित केलं गेलं त्यांच्यावरती चिका बंदी केली गेली, गेली। जातीवाद प्रचंड केला गेला त्या सगळ्याला उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेलं आहे आणि माझ्यासाठी आजचा दिवस खूप खूप आनंदाचा दिवस आहे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सुवर्ण आजचा आणि उद्याचा दिवस हजार परत येणार याची खिल्ली उडवली गेली परत झाले अरे तुम्हा सर्वांचा बाप आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सन्मानानं परत आलेला आहे आणि मला मला देवा भाऊच विधिमंडळातलं मुख्यमंत्री झाल्यानंतरचं पहिलं भाषण ऐकण्याची उत्सुकता लागलेली आहे महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा ती उत्सुकता लागलेली असेल दोन हजार चोवीस मध्ये फडणवीसांनी असा कनिष्ठा केला की ते परत आले राऊतांनी त्यांच्यावरती टीका केली होती की हे परत येणार पर। नाहीत अरे राऊत म्हणजे त्याच्यात तोंडाची गटार गंगा आहे त्याचा विषय तुम्ही लवकर घेऊ नका